फायनान्शियल प्लॅनिंग संदर्भात मी अनेकांशी चर्चा करत असतो आणि त्या प्लॅनिंगनुसार एक सर्टन आकडा मी इन्व्हेस्टमेंटसाठी सजेस्ट करत असतो त्यांच्या कॅश फ्लो नुसार. तर त्यावेळेस समोरचा व्यक्ती त्या अमाऊंटला तयार नसतो, त्यापेक्षा कमी अमाऊंट मी इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करत असतो. त्याचं कारण ज्यावेळेस विचारलं जातं त्यावेळेस तो व्यक्ती सांगतो, सगळंच इन्व्हेस्टमेंट करून लाईफ कधी एन्जॉय करायची. पहा मित्रांनो, लाईफ कधी एन्जॉय करायची हा ज्यावेळेस असा प्रश्न विचारला जातो तो प्रश्न म्हणजे ती गरिबीची मानसिकता आहे. पहा मित्रांनो, ज्या वेळेस जिओ लॉन्च केलं त्यावेळेस ऍक्च्युअली लॉन्चिंगच्या अगोदर सहा ते आठ वर्ष त्या प्रोजेक्टवरती ती रिलायन्स कंपनी काम करत होती आणि एकदा का ते लॉन्च केलं त्यानंतर दोन ते तीन वर्षातच ते सगळे आठ वर्षाची इन्व्हेस्टमेंट त्यांनी सगळे फायदा करून घेतला. श्रीमंतीसाठीची मानसिकता ही लॉंग टर्मची मानसिकता आहे. म्युच्युअल फंड मध्ये हे पैसे हे लॉंग टर्म मध्येच बनत असतात. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं श्रीमंत व्हायचं असेल तर ह्या लाईफ कधी एन्जॉय करू ह्या मानसिकतेतनं बाहेर येऊन पाच सात वर्ष कसे निघून जातात हे कळणार पण नाहीये. त्यानंतर खऱ्या अर्थानं लाईफ एन्जॉय करायची वेळ येणार आहे. ती वेळ येण्यासाठी ही डिसिप्लिन राहणं गरजेचं आहे आणि ही डिसिप्लिन राहिलं तरच खऱ्या अर्थानं लाईफ एन्जॉय करता येणार आहे, हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे.